आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुढीपाडवा येण्या अगोदर आपल्याला कोणत्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे, तर आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे ते दूर व्हावेत. तर आपल्या घरामध्ये कोणत्या ज्या वस्तू आहेत ज्यांनी आपल्या घराला सात पिढ्यांचे दारिद्र्य लागेल, त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपण बघूया कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये ज्या काही पाच सात वस्तू आहे ज्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या नक्कीच तुम्ही गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढा. तर ती पहिली वस्तू अशी आहे. तर सर्वात पहिले आपण सकाळी उठतो, त्यानंतर आपण सर्वात पहिले घरात झाडू मारत असतो. झाडू म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी. जर आपल्या घरामध्ये तुटलेली लक्ष्मी, तुटलेला झाडू असेल, खूप जुना झालेला झाडू असेल तर तो झाडू तुम्ही गुढीपाडवा येण्या अगोदर बाहेर काढायचा आहे. अशाने घरात अलक्ष्मी येते, घरात दारिद्र्य येते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, त्यासाठी आपल्याला तो झाडू बाहेर काढायचा आहे. म्हणजेच तुटलेला झाडू जर घरात असेल तर माता लक्ष्मी ती क्रोधित होत असते आणि ती घरातून निघून जात असते. जे म्हणजे बघा, आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या वेळेस केरसुनीची पूजा करत असतो, तिला लक्ष्मीचे प्रतीक मानत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर तुटलेला झाडू असेल तो तो तुम्ही नक्कीच बाहेर काढायचा आहे, टाकून द्यायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही सोडून देऊ शकता. तर दुसरी वन वस्तू म्हणजे आपण दररोज देवपूजा करत असतो, नित्यनेमाने देवपूजा करत असतो. देवपूजा करताना देवपूजेमध्ये तुटलेल्या फुटलेले दिवे जर असेल तर ते देखील आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर बाहेर काढायचे आहे. जर तुटलेले फुटलेले दिवे जर आपल्याकडे असेल तर तर म्हणजे बघा, जे तुटलेले फुटलेले दिवे आहे किंवा आपल्या घर देवघरामध्ये जे देवांची भांडी आहे, चीर पडलेली आहे, ते जर वापरले तर घरात नकारात्मकता येते. जे बघा आपण दिवे वापरतो ते दिव्यांना होल जर असेल, जर ते तेल खाली गळत असेल तर घरामध्ये नकारात्मकतेची वाढ होते. त्यामुळे ते दिवे, त्या डिश आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर घराबाहेर काढायचे आहे आणि नवीन दिवे आपल्याला गुढीपाडव्याला आणायचे आहे. त्याचप्रमाणे आपण देवाखाली जे वस्त्र वापरतो ते वस्त्र जर जास्त तेलकट झालेले असेल किंवा चिकट झालेले असेल किंवा खराब झालेले असतील, होल पडलेले असेल, ते देखील गुढीपाडवा येण्या अगोदर आपल्याला घरातून बाहेर काढायचं आहे.
म्हणजे जे काही जुनं कापड आहे ते एखाद्या झाडाखाली आपल्याला पुरायचं आहे. इकडं तिकडं टाकून न देता, कचऱ्यामध्ये टाकून न देता एखाद्या झाडाखाली मातीत आपल्याला पुरायचं आहे. किंवा आपण जे कापड इकडं तिकडे जर फेकलं, कुणाच्या पायाखाली आलं, कुणाचा पाय जर पडला तर त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतील. त्यामुळे तुम्ही हे कापड झाडाखाली एखादा खड्डा खांदून मातीमध्ये प-, तुम्ही त्याची विल्हेवाट करायची आहे. म्हणजे आपण जेव्हा देवपूजातील काही वस्तूंचे विसर्जन करत असतो तेव्हा ते विसर्जन करताना काळजीपूर्वक त्या गोष्टी आपण विसर्जन करायच्या आहे. किंवा देवपूजेमधील जे काही इतर वस्तू आहे, खंडित झालेल्या आहे, चिरलेल्या तुटलेल्या आहे, त्या वस्तू देखील तुम्हाला विसर्जन करायच्या आहे. तर बघा आता तिसरी गोष्ट आहे स्वयंपाकघर. स्वयंपाकघरामधील आपल्याला तुटलेले कप, चिरा पडलेले भांडे, पातेलं फुटलेलं, तवा चिरलेला किंवा पोळपाट लाटणं तुटलेलं आहे किंवा एखादी टिचलेली काचेची वस्तू आहे, ह्या वस्तू देखील आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. याने देखील घरातील नकारात्मकता येते, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. स्वयंपाकघर हे लक्ष्मीला खूप प्रिय असतं, ती पहिले लक्ष्मी स्वयंपाकघरामध्येच वास करत असते. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये चिरलेल्या, तुटलेला किंवा टिचलेले भांडे असेल किंवा गळकी भांडे असेल तर हे भांडे आपल्याला गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचे आहे. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अशाने माता लक्ष्मी घरामध्ये प-, राहत नाही, ती क-, क-, निघून जाते. म्हणजे तुटकी फुटकी भांडी, चिरलेले कप किंवा दांडा फुटलेला कप, टिचलेली भांडी, टिचलेल्या काचेच्या वस्तू, ह्या वस्तूसुद्धा आपण जर घरामध्ये ठेवल्या तर घरामध्ये दारिद्र्य येते. त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही घरातून बाहेर काढायच्या आहे. जर गुढीपाडव्या अगोदरच अमावस्या असेल तर तुम्ही ह्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू जर घरातून, अ, अमावस्याच्या दिवशी काढल्या, घरातील जी अवदसा असते किंवा जी दारिद्र्य असते ते निघून जाते. त्यामुळे ह्या वस्तू गुढीपाडव्या अगोदर अमावस्याच्या दिवशी जरी तुम्ही घरातून काढल्या तरीही चालेल. त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही गुढीपाडव्या अगोदर घरातून काढायच्या आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपण घरामध्ये स्वच्छता केली, घरातील न लागणाऱ्या वस्तू बाहेर जर फेकून दिल्या तर घरातली दरिद्री बाहेर जाते आणि माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहते. त्यामुळे अमावस्याला होईल तेवढी तुम्ही घराची स्वच्छता, न लागणाऱ्या वस्तू, टाकाऊ वस्तू टाकून द्यायच्या आहे. अशाने माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहते. तर यानंतर ज्या आपल्या घरामध्ये बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, घड्याळ असेल, हातातली घडी असेल किंवा मिक्सर असेल किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या वस्तू आपण घरामध्ये साठवून जर ठेवलेल्या असतील तर त्या वस्तू देखील गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. कारण की ह्या ज्या काही बंद पडलेल्या वस्तू असते, घड्याळ तर चुकीचं आहे, घड्याळ कधीही घरात बंद पडलेल्या घड्याळ ठेवू नका, आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळे घरामध्ये बंद पडलेल्या घड्याळ आपण चुकूनही ठेवायचं नाही. आणि ज्या काही इलेक्ट्रॉनिक बंद पडलेल्या वस्तू असतील आपण ज्या वापरत नाही त्या गुढीपाडवा येण्या अगोदर बाहेर काढायच्या आहे. तसंच घरामध्ये खूप अडगळ वस्तू पडलेल्या असतील, किंवा आपण साठवून ठेवलेल्या असतील त्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. किंवा घरामध्ये खूप न लागणाऱ्या वस्तूंचा साठा असेल, घरामध्ये खूप आपल्या क एखादी लागणाऱ्या न वस्तू खूप असतील तर अशा वस्तू देखील आपण घरातून बाहेर काढायच्या आहे. आपल्याला त्या वस्तू जवळच्या व्यक्तीने दिल्या असल्यामुळे आपण त्या फेकूनसुद्धा देऊ शकत नाही, पण हे खूप चुकीचं आहे. आपण त्या वस्तू बंद पडलेल्या वस्तू घरातून बाहेर काढून आपण गुढीपाडव्याला नवीन वस्तू खरेदी करू शकतो. तर अशा प्रकारे काही जण नवीन वस्तूंची खरेदी देखील गुढीपाडव्याला करू शक करतात. काही जण गुढीपाड पाडव्याच्या दिवशी washing machine, fridge, T V अशा लागणाऱ्या वस्तू खरेदी करत असतात किंवा गाडी म्हणा किंवा इतर ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू, ओव्हन वगैरे असतात त्या अशा शुभ मुहूर्तावर खरेदी करत असतात. तर आपण अशा प्रकारे गुढीपाडव्याला ह्या नवीन वस्तू खरेदी करू शकतो. आणि गुढीपाडवा येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील ह्या ज्या काही टाकाऊ वस्तू आहे ज्या आपण वापरत नाही, घरामध्ये साठवून ठेवलेल्या आहे, ज्यांनी आपल्या घरात दारिद्र्य येते अशा वस्तू तुम्ही नक्कीच घराबाहेर काढून टाकायच्या आहे. तर गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून नक्की ह्या वस्तू बाहेर काढा, घरातील दारिद्र्य जाईल, घरामध्ये लक्ष्मी टिकेल आणि ह्या वस्तू घरात असल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही सात जन्माचे दारिद्र्य आहे ते निघून जाईल. त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही काचेच्या तुटलेल्या, फुटलेल्या किंवा टिसलेल्या वस्तू असेल किंवा फ्रेम असेल तर त्या देखील आपण आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायचे आहे. अशाने देखील घरामध्ये नकारात्मकता येते, घरामध्ये दारिद्र्य येते, त्यासाठी ह्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये आपण कचरा कुंडी असेल, तुटलेली असेल किंवा घराजवळ कचरा कुंडी असेल, घरामध्ये न लागणाऱ्या जास्त वस्तू असेल, जास्त आपल्या घरामध्ये येण्या न घरात लागणाऱ्या वस्तू असेल त्या देखील आपण बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये जास्त आपल्या घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असेल, काचेच्या वस्तू असेल, स्वयंपाकघरामध्ये वस्तू असतील त्या देखील आपण काढायच्या आहे. घरामध्ये फाटलेले जुने कपडे जास्त असेल तर ते जुने कपडे, लहान मुलांचे जुने कपडे असेल ते देखील बाहेर का काढायचे आहे. अशाने घरात दारिद्र्य येते, त्यामुळे ह्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर या वस्तू काढायच्या आहे. अशाने घरातील दारिद्र्य येते आणि जे काही नकारात्मकता आहे ती जास्त होते. तर नक्कीच गुढीपाडवा येण्या अगोदर ह्या पाच वस्तू घरातून बाहेर काढा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.